हाय, हॅलो, नमस्ते, welcome to Filmy Darpan. Biggboss Marathi season फाईव्हमध्ये आपण काल अद्भुत एक गोष्ट पाहिलेली आहे, Rampwalk. असा Rampwalk आपण आतापर्यंत कधीच पाहिला नसेल, असा घनश्याम पुढारींचा Rampwalk आपण काल पाहिलेला आहे. आणि घनश्याम पुढारी जे आहेत, जे छोटे पुढारी आहेत, त्यांच्या नाना कला आपल्याला आता पाहायला मिळत आहेत. म्हणजे निक्कीच्या मांडीवर डोकं ठेवून झोपणं असू दे, नाहीतर त्यांचे शूज घालून Rampwalk करणं असू दे, निक्कीच्या मागे मागे निक्कू निक्कू करून पळणं असू दे, आणि खूप नाना विविध विविध अशा कला या पुढारीमध्ये आहेत. आणि आपल्याला त्या सगळ्या ज्या आहेत त्या बिग बॉसच्या या प्लॅटफॉर्मवरती अशा कला ते उधळत आहेत आणि आपल्याला त्या पाहायला मिळत आहेत. तर असे हे छोटे पुढारी जे आहेत त्यांच्या कला पाहून झाल्यानंतर आपला विषय येतो वैभव भाऊंचा, वैभव चव्हाण. वैभव चव्हाण यांना गेम समजलेलाच नाही असं वाटतंय. म्हणजे ritesh भाऊसुद्धा या आठवड्यात त्यांना बोलतील की बाबा तुला गेम समजलाय का, तू इथे कुणासाठी खेळायला आलेला आहे, म्हणजे स्वतः ट्रॉफी मिळवण्यासाठी आलेला आहे का त्या अरबाजला सपोर्टिंग ॲक्टर म्हणून तू आलेला आहे, म्हणजे त्यालाच जिंकवण्यासाठी तू सगळं जे तुझं जे जोर आहे तुझा तो सगळं त्याच्यासाठीच लावतोय, म्हणजे स्वतःला तुला कॅप्टन व्हायचंच नाहीये का, तुला स्वतः खेळायचंच नाहीये का स्वतःसाठी, का सगळं तुला त्या निक्की आणि त्या अरबाजसाठीच खेळायचं आहे? म्हणजे एकदा काहीतरी ठरव बाबा की तू कशासाठी या गेममध्ये आलेला आहेस. तर असा हा विषय आहे. चला तर पहिल्यापासून बघूयात की आजच्या एपिसोडमध्ये काय काय झालेलं आहे. तर आज दुसरी फेरी होती, त्या जो टास्क दिलेला होता, मोती जे संदूकमधनं येतात आणि ते बॅगमध्ये भरायचे, त्या टास्कचा आज दुसरा दिवस होता, दुसरी फेरी होती. आणि आपण पाहिलं निक्कीसुद्धा आज सुरुवातीलाच बॅग चोरण्याचा पुन्हा प्रयत्न करते, varshaताई तिला अडवण्याचा प्रयत्न करतायत तरीही ती चोरतीये आणि असा हा तिचा जो खेळ आहे तो चालू आहे. varshaताई पण खूप इरिटेट झालेल्या आहेत, त्यामुळे त्या अगदी जीभ दाखवतायत, तिला ओवाळतायत हाताने, काय काय करतायत, म्हणजे बोलून त्यांचे शब्द आता संपले, तर त्यामुळे त्या ॲक्शन करून त्या निक्कीला इरिटेट करण्याचा प्रयत्न करतात आणि त्या स्वतःसुद्धा खूप इरिटेट झालेल्या आहेत. आर्या जाधव, आर्या जाधव म्हणजे दम आहे खरंच. ही मुलगी खेळण्याचा प्रयत्न करते पण तिला कुणाचा सपोर्ट मिळत नाहीये. म्हणजे निक्की जेव्हा बोटमध्ये जाऊन बसते सुरुवातीला तेव्हा ती तिला ओढून काढण्याचा प्रयत्न करते आर्या. म्हणजे खरं जे आपण मीनल शहा आपल्याला आठवते ती जसा गेम खेळत होती, तर आर्यासुद्धा जर तिला थोडा सपोर्ट मिळाला तर ती खूप चांगला गेम खेळू शकते आणि तिच्यामध्ये तो दम आहे खेळण्याचा. तर गेम स्टार्ट होतो, मोती येतात त्या संदूकमधनं आणि आपण पाहिलं की जो सूरज जो आहे तो जेव्हा बघतो तर अटॅक करायला सांगतात सूरजला, तर तो एलिनाच्या हातातून बॅग खेचताना आपल्याला दिसतोय. घनश्याम पण मागे मागे पळतोय त्या मुलींच्या आणि घनश्याम जो आहे तो आर्याच्या आणि एलिनाच्या मागे पळताना आपल्याला दिसतोय. वैभव वैभव आपल्याला इथं दिसतो की निक्कीला अडवतोय बरं का, निक्कीताईंना.
म्हणजे वैभवचं जे अडवणं होतं ना ते आपण सगळ्यांनीच पाहिलं की कुठल्या पद्धतीने तो निक्कीला अडवतोय का नुसताच आपलं मजे मजेमध्ये खेळतोय, म्हणजे खरंच याला अडवायचं असतं का निक्कीला? आणि इकडे आपण पाहिलं आर्या आणि निक्की दोघांमध्ये आरडाओरडा होतोय, झटापट होतीये आणि निक्की जी आहे ती आपण पाहिलं की तिथे पुरुषांच्या अंगावर जाऊन बसते. वर्षाताईंना या गोष्टी खूप खटकतात. आपण पाहिलं वर्षाताई म्हणतात की पुरुषाच्या अंगावरती कशी काय बसते ही मुलगी. मध्येच आपल्याला निखिल आणि वैभव यांच्यामध्ये, म्हणजे वैभव जो आहे तो निखिलवरती चिडतोय बरं का खूप. कारण का आहे तर जी एलिना आहे तिने शर्टमध्ये जे बॉल्स टाकलेले आहेत ते काढण्याचा निखिल प्रयत्न करत असतो आणि निखिल सांगतोय की मी फक्त त्या पिशवीला हात लावलेला आहे आणि त्याच्यावरती वैभव चिडतोय बरं का. म्हणजे खूप त्याला एलिनाला कुणी काय केलं की त्याला खूप चिडायला होतं. हां, म्हणजे अभिजितला सुद्धा त्याने नॉमिनेट केलं कारण तो एलिनावरती चिडला आणि वैभव जो आहे तो इथं एलिनासाठी खेळतोय, अरबाजसाठी खेळतोय, निक्कीसाठी खेळतोय, फक्त स्वतःसाठी खेळण्याचं मात्र याचं राहून गेलेलं आहे. तर आपण पाहिलं या टास्कमध्ये जो आहे तर जी आर्या आहे, आर्या पण चांगली खेळतीये. नंतर आपण पाहिलं सूरज, सूरजसुद्धा आज आपल्याला चांगला खेळताना दिसलं. यांच्या ग्रुपमध्ये पाहिलं तर अरबाज आणि निक्की खरंच चांगलं खेळतात, जान्हवीसुद्धा चांगली खेळते. राहिला विषय निखिल आणि योगिता थोडेसे कमी आपल्याला दिसतात त्याच्यामध्ये. आणि छोटा पुढारी जो आहे तो फक्त एक मुलींच्या मागे पळताना आपल्याला इथं दिसतो, त्याचा गेम तोच आहे. आणि शेवटी आपण पाहिलं की टीम ए म्हणजे निक्कीची टीम जी आहे ती विजयी झालेली आहे आणि जे टीम एचे सदस्य आहेत ते सातही सदस्य जे आहेत ते कॅप्टन्सीसाठी उमेदवार म्हणून घोषित केलेले आहेत. आणि इकडे घनश्याम खूप खुश आहे, म्हणतो किती जणांना आपण अडवू शकतो हे आज सगळ्यांनी पाहिलं. म्हणजे घनश्याम बघा किती लोकांच्या मागे पळतो हे आज आपल्याला दिसलंय. निक्की आणि अरबाज दोघांमध्ये खूप खटके उडायला लागले आहेत की जेव्हा जिंकली टीम त्यावेळेस अरबाजने निक्कीला कॉंग्रॅच्युलेशन केलं नाही किंवा हग केलं नाही आणि तो योगिताला करत होता कारण योगिताला काहीतरी लागलं होतं वगैरे, त्यामुळे निक्की ते अरबाज आणि जान्हवी जे आहे ते योगिताकडे गेले आणि याचा या बाईंना इतका राग आला की त्यामुळे त्यांनी तो थयथयाट सुरू केला, त्या चिडल्या आणि जान्हवीने सुद्धा योगिताला आधी हग केलं निक्कीला सोडून, त्यामुळे त्या दोघी इतक्या चिडल्या. कारण हिला पहिला इम्पॉर्टन्स निक्की मॅडमला द्यायला हवा त्यांच्या टीमने, कारण शेवटी त्या क्वीन ऑफ the group आहेत असं काहीतरी त्यांचं जे डोक्यात घुसलेलं आहे, त्यामुळेच त्या अरबाजवरती चिडलेल्या आहेत, जान्हवीवरती सुद्धा चिडलेल्या आहेत आणि दोघांशीही त्यांनी बोलणं जे आहे ते सोडलेलं आहे. आणि निक्कीताईंचं असं म्हणणं आहे की बाबा एवढे जण मला ओढत होते, म्हणजे डी पी मला ओढत होता, तर या अरबाजने एकदासुद्धा को म्हणजे माझ्याकडे पाहिलं नाही किंवा मा या लोकांना काही बोलला नाही. म्हणजे तो वैभव त्या अर एलिनासाठी कसा स्टँड घेतो तसा स्टँड याने घेतला नाही. हा फक्त माझ्या सौंदर्यावरतीच फक्त प्रेम करतो का, याला प्रेम म्हणतात का, असं काहीतरी निक्कीताईंचं मत आहे. निक्कीला समजावण्याचं काम जे आहे ते वैभव दादांच्या या खांद्यांवरती येऊन पडलेलं आहे. प्रत्येक वेळी आपण पाहिलं वैभव दादा जे आहे ते निक्कीला समजावत असतात आणि मग निक्की मॅडम त्यांच्या गळ्यात पडतात आणि वैभव त्यांना समजावून समजावून प्रत्येक वेळी हग करत असतात. तर हा सीन जो आहे तो मला असं वाटतं प्रत्येक एपिसोडमध्ये आपल्याला आता दिसतोय.
इकडे आपण पाहिलं अभिजित आणि पॅडी यांचा ग्रुप जो आहे त्याच्यामध्ये डिस्कशन चालू आहे की वैभव कसा खेळत होता. म्हणजे पॅडी म्हणाला की इरिना जी आहे ती चांगली फेअर खेळत होती आणि अ, अभिजित आणि त्यांचं बरोबर त्यांच्या लक्षात आलं की वैभव जो आहे तो आपल्या बाजूने खेळत नव्हता, तो अनफेअर खेळत होता, तो अरबाजच्याच साईडने खेळत होता. आता इकडे अरबाज आणि वैभवमध्ये बघा काय डिस्कशन चालू आहे. म्हणजे अरबाज काय म्हणतो की मीच पाठवलं निक्कीला वैभवकडे, म्हणजे वैभव तिला जास्त काही अ, खेचणार नाही किंवा अडवणार नाही हे त्याला माहिती आहे, म्हणून त्याने वैभवकडे पाठवलं बरं का. आणि बरोबर आपण पाहिलं की वैभवने ती निक्कीला काही अडवलं नाही, फक्त जे नाटक करतात अडवण्याचं तसं त्याने केलं काहीतरी. आणि इथं वैभव स्वतः कन्फेस करताना आपल्याला दिसतोय की मी बॅगेत कमी बॉल घातले, बरोबर. म्हणजे वैभवने जाणून बुजून स्वतःच्याच टीममध्ये हरवण्यासाठी बॅगेत कमी बॉल घातलेले आहेत आणि मी अनफेअर खेळणार असं त्यांनी स्वतःच सांगितलंय की मी अनफेअर खेळणार आहे. म्हणजे स्वतः अनफेअर खेळणार आणि कॅप्टन्सी देणार अरबाज आणि निक्कीला. म्हणजे काय याचा खेळ याला खरंच समजलाय का हा बिग बॉसचा गेम? तर इथे घनश्याम बाबांचं जे आहे, घनश्याम पुढारींचं डोकं जे आहे सटकले आहे. ते म्हणतात की मी एवढा हर्ट झालोय की पुन्हा या टीमसाठी काही करणार नाही. त्याच्यावरती वैभवसुद्धा चिडतो, त्याच्यावर तो म्हणतो की तू बोलू नकोस. म्हणजे या दोघांमध्येच वाद इथे आपल्याला पाहायला मिळतो. कारण का आहे की टोमणे ऐकायला मिळतात घनश्यामला धनंजयकडनं, डी पी दादांकडनं, आणि वैभव म्हणतो आम्ही पण टोमणे ऐकतोय. म्हणजे हे टोमणे ऐकण्यासाठीच आहेत बरं का हे दोघं जण, खेळण्यासाठी नाही आहेत. आणि वैभवचं पण तो म्हणतोय माझं टाळकं सटकलंय, घनश्याम पण म्हणतोय माझं टाळकं सटकलंय. निक्की आणि अरबाज यांच्यामध्ये एक अ, जे आहे मतभेद म्हणा, खटके उडतायत त्यांच्यामध्ये, त्यांचं पटत नाहीये तरी पण ते पटवून घेण्याचा प्रयत्न करतात, कारण दोघांनाही खेळामध्ये एकमेकांची गरज आहे. इथं अरबाज जान्हवीला सांगतोय निक्कीबद्दल की जे गोड गोड बोलतात त्यांना ती जवळ करते वगैरे आणि आपण एवढं करतो तिच्यासाठी. जान्हवी, जान्हवीचं तर काय बोलायचं, काय काय चेहरे करते, काय काय बोलते ही मुलगी, बापरे. म्हणजे रात्रभर तिला त्या निक्कीला तिने वेळ दिला असं म्हणतीये आणि मी तुला हग करायला आले होते, परंतु असं जे निक्की तिला सांगत होती त्यावरती जान्हवी अ, जान्हवी तिला समजावण्याचा प्रयत्न करते आणि मग एक जे हार्ट शेप बनवून मला माफ कर, मी नाही राहू शकत तुझ्याशिवाय वगैरे असं जे आहे ते तिला निक्कीच्या बेडवरती तिथं ठेवते ती. आणि आपण पाहिलं निक्की काही तिला डिमांड देत नाहीये. निक्की सांगते मला याची काही गरज नाही, मला ज्यावेळेस फील होईल त्यावेळेस मी येईल. आणि जान्हवीला ते निक्कीबद्दल इतकं बापरे, म्हणजे का तिला नि निक्की पाहिजे मला खरंच कळत नाही. म्हणजे त्या निक्कीशिवाय ते जान्हवीचं काही अस्तित्वच नाहीये खरं तर त्या गेममध्ये. त्यामुळं तिला कन्व्हिन्स करण्यासाठी तिच्या मागे मागे ही जान्हवी पळत आहे. आणि काय तिचे फेसेस, म्हणजे इकडे आर्या तिचं दाखवत होती करून चेहरा की असं करतीये असं करतीये चेहरा, आणि आर्याला ही बालिश म्हणते आणि ही स्वतः किती बालिश आहे आणि काय चेहरे करते बापरे.
त्यानंतर तो अद्भुत असा क्षण आलेला आहे ज्यावेळेस आपले घनश्याम पुढारी जे आहेत त्यांनी निक्कीच्या हिल्स घातलेल्या आहेत आणि चालून ते दाखवत आहेत. निक्की त्यांना दाखवतीये Rampwalk कसा करायचा आहे. आणि न इकडे योगिता, अंकिता या ज्या आहेत त्या डिस्कस करतायत की या जागी आधी अरबाज होता, आता हा पुढारी आहे. म्हणजे योगिता म्हणते खूप प्रगती आहे याची. आणि इकडे योगिता म्हणते बहीण भावाच्या जे आहे रिलेशनला कलंक आहे हा. आणि आपण पाहिलं की घनश्याम जो आहे ते निकिताच्या मांडीवरती डोकं ठेवून झोपलेला आहे, निक्की झोपलेली आहे आणि हे दोघं तिथं जो सीन आहे तो असा अद्भुत सीन आज प्रेक्षकांना पाहायला मिळालेला आहे. आणि सगळे जे प्रेक्ष सदस्य आहेत ते सुद्धा अवाक आहेत की त्या अरबाजला सोडून त्या दोघीचं निक्की आणि अरबाजचं वाजलेलं आहे आणि हा पुढारी जो आहे तो आज निकिताच्या मांडीवरती झोपलेला आहे. इकडे आपण पाहिलं जान्हवीसुद्धा जो आहे वैभव त्याच्याबद्दल बोलताना आपल्याला दिसते की कॅप्टन्सीचा किती महत्त्वाचा टास्क आहे, तर वैभवला त्याचं खरंच काही नाही आहे. म्हणजे त्यांच्या ग्रुपमध्ये सुद्धा समजतंय की वैभवला समज नाही आहे. इकडे सूरजला कॅप्टन व्हायचं आहे, तो सगळ्यांना कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करतोय की मला कॅप्टन व्हायचं आहे, मला वोट द्या. आणि आपण नंतर पाहिलं biggboss जे आहे ते सगळ्यांची फिरकी घेताना दिसतायत आणि कुणाचा मूल्यांक किती आहे, आर्या माझा मूलांक पाच येतो वगैरे असं काहीतरी सांगते, तर बी बी बॉ biggboss असं म्हणतात की त्याला भाग्यांक म्हणतात वगैरे. निक्कीचा सुद्धा भाग्यांक, मूल्यांक सगळं काही biggboss सांगतात आणि सगळ्यांचीच जे आहे ते फिरकी घेताना biggboss आपल्याला इथे दिसत आहे. चहा पाठवू का, भजी पाठवू का? आणि अंकिताबरोबर मालवणी भाषेमध्ये biggboss देतात की थोडा थोडं येता माका, मी पण तुमका खेळ शिकवतोय असं म्हणतात biggboss अंकिताला. तर आज आपल्याला दोन जबरदस्त जे सीन बिग बॉसच्या या मंचावरती पाहायला मिळालेले आहेत ते पहिला सीन म्हणजे जो आहे एली जी निक्की निक्की झोपलेली आहे, तिच्या मांडीवरती आहे आपला छोटा पुढारी. आणि दुसरा जो महत्त्वाचा सीन आपल्याला पाहायला मिळालेला आहे तो म्हणजे वैभव जो आहे तो बसलेला आहे, एलिना बसलेली आहे आणि तिचे पाय वैभवच्या पायावरती ती ठेवते आणि वैभव असं लाजून लाजून हसतोय. तेव्हा वैभवला biggboss म्हणतात की मी तुम्हाला डिस्टर्ब करतोय, परंतु तुम्ही लिव्हिंग एरियामध्ये सगळेजण जमा व्हा. एलिनाला biggboss म्हणताय की तुम्ही का लाजताय? म्हणजे biggboss सुद्धा सगळ्यांच्या लक्षात आणून देतात की बाबा हे वेगवेगळे सीन आपल्याला पाहायला मिळालेले आहेत आज. नंतर biggboss जे आहे त्यांचा जो टास्क आहे फास्ट फूड पाठवत आहेत, म्हणजे जे फ्रेंच फ्राईज आहेत ते पाठवत आहेत टीम एसाठी, जी जिंकलेली टीम आहे त्यांच्यासाठी फ्राय फ्रेंच फ्राईज पाठवलेलं आहे. आणि जे आहे ही आता कॅप्टन्सीचा जो टास्क आहे फायनल टास्क तो आता सुरू होणार आहे. आणि जे फ्रेंच फ्राईज आहेत ते क्रमवारीमध्ये द्यायचे आहेत, सात, सहा, पाच, चार असे जे टीम बीचे जे सदस्य आहेत, हारलेली जी टीम आहे त्यांनी हे फ्रेंच फ्राईज या टीमला द्यायचे आहेत. प्रत्येक सदस्याला कुठल्या सदस्याला कमी जास्त द्यायचे हे स्वतःचं त्यांनी ठरवायचं आहे आणि प्रत्येक सदस्याने आपापल्या ज्या फ्रेंच फ्राईजचं रक्षण करायचं आहे.
ज्यांच्याकडे कमी फ्राईज असतील ते उमेदवार बाद होणार आहेत. प्रत्येक फेरीमध्ये दोन उमेदवार बाद होणार आहेत. असा हा कॅप्टन्सी टास्क आहे. तर असा हा आजचा खेळ जो आहे तो रंगलेला आहे. सूरजला व्हायचा आहे कॅप्टन, परंतु त्याला सगळ्यात कमी फ्रेंच फ्राईज या लोकांनी दिलेले आहेत त्याच्याच टीमने. तर ते आपण बघणार आहोत पुढच्या एपिसोडमध्ये. तर आजचा हा एपिसोड तुम्हाला कसा वाटला आणि जे मी तुम्हाला दोन सीन सांगितले ते दोन सीन तुम्हाला कसे वाटले, वैभवबद्दल तुमचं काय मत आहे, त्याचा गेम खरंच तुम्हाला वाटतोय का तो खेळतोय, हे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि आपल्या या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. नमस्कार, धन्यवाद.